होय.
हा.
तुला सोडून येऊ ना तिथं?
हा, या सोडूनच. तेवढंच लागत तुम्हाला नाही तर.
तेवढंच लागत म्हणजे काय?
मग काय?
काय?
तुम्हाला तर बोलत होते नीट चाला म्हणून. हे असे काळे कपडे घाली त्यात ही पॅन्ट बिंट.
आता काय झालं नीट चालायला?
बघ ना, ती पॅन्ट सुद्धा फाटेल.
ते नाही यायला. फाटली कोण ते थोडे होत असतं आता मला काय ते कोण बघणार आहे होय आता?
पण मी म्हणले होते तुम्हाला नीट चला, माहेर जायचं म्हणलं कसं नीट टापटीप लागत होती. चप्पल बघ कशी घातली, चांगले शूज घेतले एवढे मागाचे, म्हणलं घालतीन घालतीन, ते सुद्धा घालता आले नाही नीट.
आता मला सांग, तिथं कोण बघणार आहे का मला?
कोण बघणार आहे, पण नीट जायचं ना आपलं.
मग
म्हणले होते ना तुम्हाला नीट चला म्हणून. घरचे माहेरचे
आता काय नीट चालायचं होतं सांग बरं.
पण नीट चालायचं, टापटीप राहिलं पाहिजे ना आपण, एवढं कळत नाही.
तू राहते ना टापटीप, म्हणून लय झालं मग.
हो पण तुम्ही तुमचं पण पाच जण आज काय करत्या?
काय बघायचं माझं?
मी म्हणले होते तुम्हाला चांगलं चाला म्हणून. हे शर्ट कसा घातलाय बघा बरं, नवीन शर्ट ते तसेच कपाटा कुंभ कुंभ ठेवी त्या.
चांगलं आहे की, त्याला काय झालं?
हा चांगलं आहे, तुम्हाला सगळं चांगलं वाटत, हे माहेरचे लोक नाव ठेवी त्या.
त्यांना काय नाव ठेवायला? त्यांना काय पैसे लागतात होय नाव ठेवायला?
अहो पण आपण चार लोकांमध्ये जातो, कसं राहायला पाहिजे आपण. तुमचं हे कायमचंच आहे.
काय काय आमचं आहे?
मग
मी इथून माग मी जगत नव्हतो, इथून माग मी राहत नव्हतो, तो आल्यापासूनच जगायला लागलो का? का रस्त्यावर चालत होता असा नुसता? हा.
तुम्ही असंच करतात. तुम्हाला ना जाऊ दे, माहीत चूक आहे मला माहिती.
काय केलं? हा, तू काल आली की लागली मला लगेच बदलायला.
ठीक आहे, माझं चुकलं बाबा, बस का.
तुला फक्त नाव ठेवायलाच पाहिजे.
अहो पण मी चांगलं सांगते लोक.
काय चांगलं सांगितलं? सकाळपासून कुरकुर लावली तुझी. मला असा ना पश्चाताप झालाय लग्न करून. असं वाटत होतं पहिलं मी चांगला होतो, कसली बायको मिळाली काय नु.
अहो पण मी तुम्हाला चांगल्यासाठीच सांगते ना.
काय चांगल्यासाठी सांगत? इथून मागं नव्हतं कोण माझं चांगलं बघाय कोण? काय बोलत ते चांगल्यासाठी सांगितलंय. असा कटाळा आलाय मला, एखाद दिवस जीव देईन मी, माहिती आहे का तुझ्या बेन बेन.
तुम्हाला जीव द्यायचा आहे ना मग एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून.
छोटीशी गोष्ट आहे की दरवेळेस तू टोमणा हाणण्यात बोलते.
पण टोमणा आणत नाही, मी चांगल्यासाठीच सांगत असते.
काय चांगल्यासाठी? इथून मागं नव्हतं का मा काय चांगलं?
जाऊ दे तुम्हाला नाही, नाहीतर माझं वाईटच वाटतं प्रत्येक काय बोललेलं. मी चांगलं सुधारायचं, चांगलंच बोलत असते मी.
हा, वाईटच वाटतं. चांगलं बोलली का तू कधी? तुला लय लाज वाटत असं ना नवऱ्याला न्यायची तर एकटी जात जा तू.
हा ठीक आहे, जाते मी एकटी. तुम्हाला असं बोलायचंय ना, यासाठी मला इथं घेऊन आले, जा मला नाही यायचं मग जा.
अय तो ऐक की तो.
जाऊ दे तुमचं असंच काय आमचं.
काय जाऊ द्या, तू ऐकणार आहे का नाही सांग बरं मला. अय अरे ऐक की तू, थांब इथं. काय झालं तुला?
मग तुमचं हे असंच आहे का आमचं, मी तुमच्या चांगल्यासाठीच सांगत असते ना.
तरी तसं आता मी काय म्हणलं तुला सांग बरं. मग मला आवडत असं राहायला, मग असंच राहतो मी, पहिल्यापासून असंच राहतो.
आपण
पुन्हा नाव ठेवली आणि तूच बरं नाव ठेवायला लागली.
नाव नाही ठेवीत मी, याला नाव ठेवणं नाही म्हणते, काळजी वाटते म्हणून मी तुम्हाला सांगत असते.
मग असली कसली काळजी वाटते र?
मग चार लोक नाव ठेवतात, मला वाटतं माझ्या नवऱ्याला कोण नाव नाही ठेवू.
कोण नाव ठेवली?
ठेवतात लोक, बघणारे बोलतात.
आता ठेवणाऱ्याला तर तोंड प्रत्येका तोंड दाबता येतं का?
म्हणूनच मी तुम्हाला सुधारण्याचा प्रयत्न करते, तुम्ही मलाच बोला ते जीव देणं नामकं करेन तमकं करेन.
मग तू येडवणी तर तेवढं केलंय तुम्हाला.
मीच केलं ना तुम्हाला ह्या टायमाने.
नाही केलं का?
ठीक आहे, मीच केलं, जाऊ दे, तुमचं असंच बोल नाही.
बरं जाऊ दे, बस गाडी होती सोड.
काय नका, मला नाही यायचं.
तो का आता मग आता नाही यायचं, मग आता कधी जाणार आहे तू?
जाईन पाय पाय माझी माझी. जा तुम्ही घरी, मी जाते माझं.
तू असं एडवण करू नको बरं का, आधी सांगतोय मी. बस की गाडी येऊ.
तुमचं असं तुम्ही आता नीट राहणार ना पुढच्या टायमिंगपासून?
हा बघ ना, चल.
बघा नाही, तुम्ही नीट राहा.
तो का आता.
हा राहा नीट.
लय अवघड आहे बा ह्या बाईचं.
बसू का? थांबा.
डोक्यावर बसती का?
<laughs> काही पण तुमचं असं. चला.
हजारा.
हम्म.